जय मल्हार मित्रांनो. मग काय म्हणताय, काय व्हायलंय?
दाढी कसं तर दिसायला तोंड माझे.
कसं तर म्हणजे छान दिसायलाय की काय हे, केवढं छान दिसत आहे.
दाढी असते ना चांगलं दिसते ना.
हे ते राक्षसवाणी दिसतंय चेहरा.
हं?
ढाकू ढाकू सेम ढाकू.
बघ कसं कसं तर दिसायला दाढी असते चांगलं दिसते. अजून झाडाला आहे ना इथं काय
हा. <laughs> कसं तर दिसायलंय दाढी नाही म्हणून काढलं म्हणून.
कसं दिसायला
हो का, मी असं तयार झाले बरं का शॉर्ट व्हिडिओ काढण्यासाठी. हो का, मस्तपैकी असं तयार झालं. ह्यानी बघ कसं तोंड करून बसले तर दाढी गेले चेहऱ्यावरून म्हणून कसं तर वाटायलंय म्हणे.
बाहेर जाऊ नको वाटते मला.
<laughs> बाहेर
नको वाटते जाऊ आता.
नको वाटायलाय. जावा जावा फिरून या, जावा जावा.
नको. मला कोणी ओळखीन आता.
कोण का ओळखत नाही.
दाढी असेल तर दाढी पुष्पा म्हणत होतो मला.
पुष्पा आता पण एकदा नाव पडलं तर संपलं, ते पुष्पाचं नाव पडतंय ना शेवटपर्यंत संपलं.
दाढी नाही म्हणजे चांगलं दिसते म्हणत नाही मला.
दिसते ना. मग तुम्हीच म्हटलं की ते काढ म्हटल्यावर काढलं, तुझं कुठं ऐकलं मी? तिनं काढ म्हटली या, ते भटक भवानीचं नाव सांगितलंय की तुम्ही, ती काढ म्हटल्यावर काढले, तुझं कोण ऐकलंय असं म्हटलं होतं ना मला तुम्ही. मग आता कशाला कसं तर वाटतंय, छान वाटायला पाहिजे तुम्हाला.
अजून एक 2 महिने अजून एक
अजून येतील तेच करायचं, जंगल तोंड करून ठेवायचं.
आली आता थोडं उघड.
असं छान वाटतंय, उलट मस्त वाटतंय, हँडसम बॉय.
मस्त वाटते. माझं बुक्का.
माझे लोक का ते कसं तर असं एवढं मोठं त्याला असं कर असं कर कसं तर करत बसायचं येड्यावानी. हे असं छान वाटतं बघा चेहऱ्यावर, कसं किती छान वाटतंय, कळ असल्यासारखं, कळी कळी चेहऱ्यावरती.
नाही छान वाटते मला. कळलं. पहिला कसं दिसतो तुम्ही?
हे पहिला राक्षसवाणी दिसायचे.
डॉन डॉन
कुठलं डॉन? हा
डॉन सारखं दिसतो तुम्ही.
कुठलं डॉन? डॉन कुठलं डॉन?
बघ कसं दिसत सगळं.
ते डोक्यातलं केस पण मीच काढलंय का? काढ म्हटलं म्हटलं तुम्ही काढलं का?
मग कसं माहिती
हे काढ म्हटलं तरी डोक्याचं कशाला सांगताय? ते दाढी कसलं राक्षसवाणी डाकू सेम डाकू आणि दिसत होते तुम्ही.
आणि माझं ऐकलं नाही ते पण म्हणताय तुम्ही, त्या भवानीचं ऐकलं मी, तुझं कोण ऐकून काढलं असं पण म्हटलं होतं तुम्ही.
मग? नाही ग.
हा नाही ग, काय नाही ग, माझ्या हाताला हे करू नका तुम्ही, चोळू नका.
त्याच्या पण आहे. त्याला सांगितले नाही. काढ म्हटले होते, मी काढला नव्हते का?
हा गप्पा आता लय शहाणा.
नाही नाही.
हा नाही नाही, जावा की मग तिच्याकडे, ती दाढी लावून देती नकली.
लावते म्हटले त्याने.
जावा.
रेडीमेड आणते म्हटले, 1200 रुपये, 1200, 12,000 काहीतरी म्हटले म्हणून.
1200 का 12,000?
हम्म.
तुमचं तोंड बघा दोघांचं. 1200 12,000 मध्ये. <laughs> मला तर लय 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 खुश झाले मी तर.
हा, तू खुश झाली तू.
हा, मला खूप आनंद झाला बर का.
आनंद झाला तुला.
मला तर आनंद झालाच झालाय. ते कोणाच तर असू दे, ती तर सांगू दे, मी तर सांगू दे, काढलं ना संपलं. पण मी काढ काढ म्हटल्यावर माझंच खरं झालं शेवटी, ते माझं शेवटी खरं झालं.
कसं चांगलं दिसला.
हं.
पप्पा ना मम्मी थोडसे
छान दिसायलाय.
ए, दाढी काढत.
ए तुम्ही सांगा मित्रांनो, छान दिसतंय का नाही असं सांगा बरं मला. ह्यांनी का दाढी असल्यावर छान दिसतात का दाढी काढल्यावर छान दिसत आहेत?
झोप आल्या मला दाढी काढल्यापासून.
झोप येत आहे बघा तुमचं तोंड.
फिरू वाटेना, फिरू वाटेना मला.
फिरू वाटेला. लाज वाटायलाय का?
हम्म.
लाज कशाची? दाढी काढल्यावर लाज वाटतंय वय.
या दाढी असलं चांगलं असते ना माणूस. एकदम फ्रेश असते, एकदम व्यवस्थित फ्रेश.
फ्रेश. केस लागलाय बघा तुमच्या दाढीला एवढं एवढं मोठं. मला तर खूप खूप आनंद झाला बर का. तुम्ही गाईड पण करा. ती दाढी काढलं ना झालं, माझंच खरं झालं शेवटी, मीच माझं खरं झालं, माझं माझं चालेल.
आता अजून ठेवते की अजून 2 महिने,
कसं ठेवताय मी पण बघते की कसं ठेवताय परत.
अजून 2 महिने बघ कसं येते.
मी पण बघते की.
कट्ट मारून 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 थोडे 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 एवढं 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 इथं परत येते अजून.
बघते की मी पण कसं ठेवताय तुम्ही.
इथंपर्यंत आले होते, इथंपर्यंत आले होते मला. एवढी एवढं दाढी होती, एवढी इथून इथंपर्यंत येत होती, एवढं दाढी होती.
इथपर्यंत आले होते. लोणचं घाला मग दाढीचं खायला तुम्हाला, ती ती भवानीला देऊन द्या. लोणचं घाला त्या दाढीचं, लोणचं घालून त्या भवानीला खवानीला द्या मग, नाहीतर हाताने खाऊन घालून या असं तिला.
गेले त्या ह्याला नाईच दुकानमध्ये. तूच खा.
मी कशा खाऊशी घाणेरडे कुठले. त्या भवानीला घाल की, तुला प्रेम करते ना ती. बघा तोंड तुमचं आधी.
हम्म?
बस की आता.
तुम्ही गप्प बसा.
दाढी काढलं म्हणलं.
माझं ऐकायचं, कोणाचं नाही ऐकायचं. जावा मग.
जातो सोड.
बोंबलत तिकडच मग, माझ्याकडे येऊ नका मग. नाटक करू नको, नाटक करू नको, नाटक करू नको. हम्म. <laughs> मी तर खूप म्हणजे खूप आनंद झाला बरं का मला, तर खुश झाले मी भरपूर.
खुश झाले, खुश.
मी तर खूप म्हणजे खूप खुश येत नाही, येत नाही.
अजून येते की आता येत नाही.
हे हे हे
बाबा, आता नाही.
संपला. जेव्हा मी काढ काढ म्हटलं तुम्ही किती पिडलं मला, शेवटी पण माझंच खरं करून घेतलं ना मी गोष्टी. हा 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 हा.
येते का अजून?
नाही, येते येते येते.
त्याला जर क्रीम आणतो आता लावून फास्ट फास्ट आलं पाहिजे तसं करतो.
Fast fast fast. आता माझ्या अंगावर बसा येऊ ना चिटकून चिटकून. इथं बसा खांद्यावरती.
बसू?
हा बसा. <laughs> ए, नाटक लावते काय येड्यावानी.